जय जवान जय किसानचा नारा देणारे माजी पंतप्रधान भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांची आज एकशे एकविसावी जयंती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयघाट या रा- शास्त्रीजींच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांना अभिवादन केलं.
जपा कर जपा कर हरि ओम तत्सत्, जपा कर जपा कर हरि ओम तत्सत्, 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 जपा कर जपा कर हरि ओम.
लालबहादूर शास्त्री यांच्या प्रामाणिकपणा, नम्रता आणि दृढनिश्चयानं आव्हानात्मक काळातही भारताला बळकटी दिली अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. लालबहादूर शास्त्री हे अनुकरणीय नेतृत्व, सामर्थ्य आणि निर्णायक कृतीचं मूर्तिमंत उदाहरण आहेत. एक बलशाली, मजबूत आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याच्या प्रयत्नांमध्ये लालबहादूर शास्त्री यांचं कार्य प्रेरणादायी आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. स्वातंत्र्य चळवळीत महात्मा गांधी प्रणित असहकार आणि सविनय कायदेभंग आंदोलनांमध्ये शास्त्रीजींनी सक्रिय सहभाग घेतला. त्याबद्दल त्यांनी तुरुंगवासही भोगला. एकोणीसशे सेहेचाळीसच्या काँग्रेस सरकारमध्ये रचनात्मक कार्याची धुरा त्यांनी वाहिली. एकोणीसशे पासष्ट साली झालेलं भारत पाकिस्तान युद्ध हा शास्त्रीजींच्या कारकिर्दीतला सर्वात कसोटीचा कालखंड होता. देशाचे जवान, शेतकरी आणि स्वाभिमानासाठी शास्त्रीजींनी आपलं जीवन समर्पित केलं होतं.